प्रेम नावाचं रसायन. संभंध हे अनैतिक असू शकतात. प्रेम कधीच अनैतिक नसतं. आईचं प्रेम, जोडीदाराचं प्रेम किंवा अजून कुणाचं प्रेम असे प्रेमाचे कप्पे माणसाने तयार केले आहेत. प्रेम एवढं संकुचित नाही की ते कोणत्या कप्प्यात बसवता येईल. वास्तविक समाज निखळ आणि अविनाशी प्रेमाला कधीच पचवू शकला नाही. त्यातूनच प्रेमाच्या व्याख्या आणि संबंध जन्माला आले. वास्तविक संबंध वासना, शारीरिक हाका आणि प्रजननाचा लायसन्स देणारी लग्न नावाची संस्था आणि त्यात भर म्हणून वर्षानुवर्षे सोबत राहिल्यामुळे निर्माण होणारे भावनिक बंध असा तथाकथित भ्रमित प्रेमाचा रथ आपल्या अनेक पिढ्या आजवर हाकत आले आहेत. प्रेमात सभोवताली व्हायोलिन वगैरे वाजते ही तर अंधश्रद्धा आहे. आकर्षणात वाद्यांचा गोंधळ असतो. प्रेमात मात्र आपल्या आत असलेल्या बासरीचेच सूर निघतात. त्या मौनातून निघणाऱ्या बासरीचे स्वर ही खऱ्या प्रेमाची अभिव्यक्ती असते. आकर्षणात गोंधळ तर वासनेत चित्कार असतात. मात्र प्रेम हे मौनात जन्म घेतं. लहान मुलं जसं रंध्रारंध्रातून रडत आणि हसतात तसंच प्रेमात आकंठ बुडालेला जीव प्रेमामुळे तुषार उधळत असतो. त्याच्या व्यक्त होण्यातही निरागसता आणि उत्साह असतो. जो अरिजित सिंगचं गाणं ऐकून रडत नाही आणि अनु मलिकच्या गाण्यावर झुलतही नाही. त्यांच्या अश्रूंना देखील साखरेपेक्षा अधिक गोडी असते. आणि हेच प्रेम विशिष्ट व्यक्ती असेल तर? तिच्या साडीचा पदर त्याच्या आनंद अश्रूंनी आणि त्याचा खांदा तिच्या सुगंधाने गच्च भिजलेलाच दिसतो. बाकी पदराआड जाणाऱ्या नजरा प्रेमाच्या नावाखाली वासनेचीच दार उघडून बसलेली असतात. तुम्ही एकदा तुमच्यात विरघळलेली की समिष्ट तुमच्याद्वारे बोलू लागते. मृत्यूशय्येवर पडलेला माणूस पहा, त्याला शेवटच्या क्षणी कुणाविषयी राग, द्वेष राहत नाही. मृत्यूचं भान माणसातलं प्रेम अधिक फुलवतं. तुम्हाला एक खरा प्रेमी व्हायचं आहे का? तर तुम्ही सतत मृत्यूच्या सोबत जगा. त्याची असलेली सोबत अनुभवा. आयुष्याची क्षणभंगुरता, नश्वरता एकदा तुमच्या अनुभवातून गेली की तुम्ही पाहाल, तुमच्यातून प्रेमाचा झरा वाहायला सुरुवात होईल. मग असे कप्पे करण्याची गरजच भासणार नाही.